Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
शुक्रवारी विट्यात शिवसेनेचं जंगी नियोजन. व्हिजन सिटीमध्ये होणार नूतन पदाधिकाऱ्यांचा सन्मान. श्रीधर जाधव, ॲडव्होकेट सुहेल तांबोळी यांचा पुढाकार. तुम्ही आपल्या कार्यक्रमासाठी हॉल शोधताय तर मग आपल्या सेवेसाठी खानापूरमध्ये सज्ज आहे कौतिका पॅलेस बँक्वेट हॉल, खानापूर. लग्न समारंभ, साखरपुडा, बारशे, वाढदिवस, डोहाळे जेवण, मीटिंग, सेमिनार, भव्य हॉल, लॉन, गार्डन, निसर्गरम्य परिसर, भव्य पार्किंग आणि एकदम प्रशस्त ठिकाण. आमचा पत्ता बलवडी रोड, खानापूर. संपर्क ऋषिकेश गायकवाड, 9730301300. विटा नगरपालिकेत 50 वर्षानंतर शिवसेनेनं ऐतिहासिक कामगिरी करून विरोधकांना धूळ चारत विटा नगरपालिकेत सत्तांतरण केलं. याबद्दल नूतन नगराध्यक्ष व पदाधिकाऱ्यांचा सन्मान विटा येथील व्हिजन सिटीमध्ये केला जाणार आहे. श्रीधर जाधव, ॲडव्होकेट सुहेल तांबोळी व व्हिजन सिटी मित्र परिवार यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम आयोजित केला आहे. शुक्रवार दिनांक 9 रोजी सायंकाळी 6 वाजता या कार्यक्रमाचं जंगी नियोजन करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली. तर या कार्यक्रमास बहुसंख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी बोलताना श्रीधर जाधव व ॲडव्होकेट सुहेल तांबोळी यांनी केलं.
खरं तर हा विजय सोहळा हा सामान्य सर्व नागरिकांचा आहे. आज दुपारी ज्या पद्धतीने आमचे नेते माननीय सुहासभैया बाबर यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की विटा नगरपालिका 50 वर्षानंतर सत्तांतर झाले आणि हा खरा विजयाचा मानकरी हा विट्यातील सामान्य नागरिक आहे. आणि त्या सामान्य नागरिकांना सुद्धा सर्व भैयांनी आवाहन केले की विटा नगर परिषद एकदा कशी आहे हे बघायला या सर्वांनी आठवड्याभरात सगळ्यांनी या विटा नगर परिषदेत येऊन जावा. निदान वातावरण 50 आत्ता गेल्या सत्ताधाऱ्यांच्या काळात वातावरण कसं होतं आणि आत्ताच्या काळात वातावरण कसं आहे त्याचा अनुभव सुद्धा सामान्य नागरिकांनी घ्यावा असं आम्हाला सुद्धा वाटते. आम्ही सुद्धा भैयांनी ज्या पद्धतीने सांगितलं त्याच पद्धतीने आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती करतो की विटा नगरपालिकेमध्ये सर्व नागरिकांनी येऊन एकदा सगळ्यांचं कार्य काम कसं चालतं हे पाहून घ्यावं. तर मी सर्व विटेकर नागरिकांना आपल्यामार्फत विनंती करतो की शुक्रवार दिनांक 9 तारखे रोजी सायंकाळी 6ला व्हिजन सिटी परिसरात सर्व नवनिर्वाचित नगरसेवक आणि नवनिर्वाचित नगराध्यक्ष तसेच आमचे नेते माननीय आमदार सुहासभैया बाबर तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आमचे नेते माननीय अमोलदादा बाबर तसेच त्यांच्या सौभाग्यवती या सगळ्यांचा सत्कार आम्ही या व्हिजन सिटीमध्ये घेतलेला आहे. साळशिंगे रोड ITI college शेजारी व्हिजन सिटीच्या कार्यक्रमाला सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं व आपल्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. हा सगळ्यांचा मिळून आपला कार्यक्रम आहे, वैयक्तिक कोणाचाही नाही. फक्त व्हिजन सिटी परिवारानं फक्त त्यात पुढं होऊन कार्य केलेलं आहे. ते सर्व नागरिकांनी याचा आनंद घ्यावा ही विनंती आपल्यामार्फत.
नमस्कार.
मी ॲडव्होकेट सुहेल तांबोळी आणि श्रीधर जाधव आणि विजन सिटी मार्फत आम्ही दिनांक 9 जानेवारी 2026 रोजी संध्याकाळी 6 वाजता विजन सिटीमध्ये विटा नगर परिषदचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक आणि आमचे खानापूर आटपाडीचे लोकप्रिय आमदार सुहासभैया बाबर तसेच आमचे नेते अमोलदादा बाबर यांचा जाहीर भव्य सत्कार आम्ही आयोजित केलेला आहे. तरी विट्यातील सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की 9 तारखेला संध्याकाळी 6 वाजता सर्वांनी विजन सिटीमध्ये आपण उपस्थित राहावे ही विनंती.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.